आश्रमशाळांतील मुलामुलींचे मृत्यू हा खूप मोठा प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे. मात्र या प्रश्नाकडे सध्या कुणाचंही लक्ष नाही. प्रत्येक महिन्याला एक मृत्यू होतो, मात्र त्यासाठी कुणाला जबाबदार धरलं जात नाही, कुणावरही कारवाई होत नाही. जणू काही आश्रमशाळांतील विद्यार्थी हे विद्यार्थी नाहीत, ती माणसं नाहीत, तर ती जनावरं आहेत. ती मेली काय आणि जगली काय, कुणाला त्याचं काही वाटत नाही, कुणाला काही फरक पडत नाही. कुठलंही आंदोलन नाही, कुठलंही मोर्चा नाही, कोणाचंही निवेदन नाही किंवा अगदी साधी चर्चाही त्या मृत्यूंची होत नाही. खरं तर आश्रमशाळांतील मुलामुलींचे मृत्यू ही खूप गंभीर बाब आहे. मुलं ही गरिबाघरची आहेत आणि म्हणून गरीब घरच्या मुलांचा आवाज कुणीही उठवायला तयार नाहीये. सर्वांचं दुर्लक्ष आहे आणि म्हणूनच आता गरिबांनीच एकत्र झालं पाहिजे, उठाव केला पाहिजे आणि प्रत्येक मृत्यूसाठी जबाबदार धरून तिथे आंदोलन झालं पाहिजे.